धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव एकेरी घेणं हे आमच्या अस्मितेवरचा घाव आहे. संभाजी ब्रिगेड ही संघटना जर खरंच महाराजांचा सन्मान करत असेल तर त्यांनी आपलं नाव बदलून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज ब्रिगेड करावं, अन्यथा महाराष्ट्रात उद्रेक होणार यात शंका नाही, अशा थेट शब्दात शिवधर्म फाउंडेशनचे संस्थापक DeepakAnnaKatae यांनी संभाजी ब्रिगेडवर सडकून टीका केली आहे. ठाण्यात टिपटॉप येथे मंगळवारी आयोजित पत्रकार परिषदेत मार्गदर्शक म्हणून बोलताना काटे यांनी चेतावणीच दिली आहे. हा विषय केवळ नावाचा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे. धर्मवीर संभाजी महाराज हे केवळ इतिहासापुरते उरले नाहीत, ते आमच्या रक्तात आहेत. त्यांच्या नावाशी छेडछाड सहन केली जाणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. शिवधर्म फाउंडेशनच्या वतीनं स्पष्टपणे सांगण्यात आले की संभाजी ब्रिगेडने वारंवार मागणी करूनही नाव बदलण्याकडे दुर्लक्ष केल्यानं असंतोष वाढतो आहे. महाराजांचा वारसा आणि शौर्य गगनाला भिडलेलं असताना संभाजी इतक्यावर नाव अडवणं हे संपूर्ण शिवप्रेमींसाठी अपमानकारक आहे. DeepakAnnaKatae यांनी नावात सन्मान असतो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य रक्षक होते. त्यांचं बलिदान, त्यांचा धर्माभिमान, त्यांची निष्ठा यामुळे आज आम्ही अभिमानानं मराठा म्हणून उभे आहोत. त्या महापुरुषाचं नाव जपणं ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. परंतु ब्रिगेडचे पदाधिकारी याकडे राजकीय फायद्याच्या दृष्टिकोनाकडून बघत असल्याचं दिसत असल्याचं त्यांनी सांगितलं. या मुद्द्यावरून समाजात आधीच रोष पसरलेला असून काही दिवसांपूर्वीच पुण्यात संभाजी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्या तोंडावर शंभू भक्तांनी काळं भसलं. या घटनेमुळे विषय आणखीन पेटला असून आता शिवधर्म फाउंडेशननं पुढील आंदोलनाची रणनीती आखण्याचा निर्णय घेतलाय. ही चेतावणी समजून घ्या, महाराजांविषयी जराही अपमानकारक उल्लेख झाला तर शिवधर्म फाउंडेशन शांत बसणार नाही. आमच्या भावना शाबूत आहेत. संभाजी ब्रिगेडनं अजून वेळ वाया घालवू नये. नाव बदलून इतिहासाची आणि शिवप्रेमींची प्रतिष्ठा राखावी, अन्यथा महाराष्ट्रभर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या तर त्याची जबाबदारी त्या संघटनेवरच राहील, असंही काटे यांनी सांगितलं.